आणि घराची कामं होतच राहणार आहे, परंतु आपण आपली काळजीसुद्धा घेतलीच पाहिजे. हे बघा, मी बेसन घेतलं, मध घेतलं, हळद घेतली आणि दही, ह्या चार गोष्टी एकत्र करून मी माझ्या चेहऱ्याला अप्लाय केलेल्या आहे. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर इथे मी देवांची पूजा करत आहे. तुम्ही बघू शकता, नागपंचमीची जी पूजा आहे ती देखील मी केलेली आहे. ती कशी केली, काय केली ते मी तुम्हाला दाखवणारच आहेत. घरामध्ये मी एकटी आहे, प्रत्येकजण जो तो आपापल्या मार्गाला गेले आणि मी शांतपणे मस्त निवांत इथे पूजा करून घेतली. आरत्या केल्या, मंत्रपुष्पांजली वगैरे सगळं म्हटली आणि खूप छान अशी पूजा केली.
आणि नागपंचमीनिमित्त छान अशी माझी इथे पूजा करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथे छान असं वाटतं मला फुलवाल्यांचं की ते फुलांमध्ये बेल, तुळस, दुर्वा आणि वेगवेगळ्या रंगाची फुलं देतात, जेणेकरून मी सर्व देवांना त्यांच्या त्यांच्या आवडीची फुलं, तुळस, दुर्वा वाहू शकते. बाय the way, ती पाचशेची नोट तुम्हाला दिसत असेल महाराजांच्या चरणावर ठेवलेली. तुमच्या जर लक्षात असेल तर मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, आपला प्रतीक कधीचं काम करतोय वर्कशॉप वगैरे, पण कन्स्ट्रक्शन साईटचं पहिलं कॉन्ट्रॅक्ट त्याच्या नावचं होतं, म्हणून त्याने पेमेंट आल्यानंतर मला सगळे पैसे दिले होते <laughs> माझ्याकडे. मग त्यातली एक नोट मी महाराजांच्या चरणांवर ठेवली. आणि हे बघा, इथे तुम्ही बघू शकता नागनरसोबा नाही आहे माझ्याकडे, तर मी मोबाईलवरती नागनरसोबाची इमेज लावून अशी पूजा केली आणि तांदळाने अशा पद्धतीने मी इथे नाग काढलेले आहे. त्यांची पण मी हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा केलेली आहे. दूध साखरेचा त्यांना नैवेद्य ठेवलेला आहे. इकडे तुपाचा दिवा, इकडे तेलाचा दिवा, इथे मंत्र देखील अनंतादी नागोभ्यो नमा रांगोळीने काढलेला आहे. आणि अशा पद्धतीने इथे छान अशी माझी सर्व पूजा करून झालेली आहे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्ही लहानपणी नागपंचमी हा सण खूप आनंदाने, खूप उत्साहात साजरा करायचो. हातावर मेहंदी काढायचो, पुरणाचा स्वयंपाक बनायचा, काशाईच्या मंदिरात रात्री नैवेद्य घेऊन जायचा, तिथे झोके खेळायचे. अशा छान छान आठवणी ह्या सणाबद्दलच्या माझ्याकडे आहेत. तर पूजा माझी इथे करून झालेली आहे. नाग नरसोबा मी आणला नाही आहे, पण मी म्हटलं आता पूजा करून घेऊ आणि पॉसिबल झालं तर मग मी जाऊन नाग नरसोबा घेऊन येईल आणि तो देखील लावेल आणि त्याची देखील पूजा करेल. आत्ता जसं तुम्हाला दाखवलं, मी मोबाईलवरच नागनरसोबांची इमेज लावून पूजा करून घेतलेली आहे. तर आमच्याकडे जो नियम आहे तो असा आहे की बारा वाजेपर्यंत काही चिरायचं नाही आणि तवा वगैरे ठेवायचा नाही. आई माझी तसं पाळायची बारा वाजेपर्यंत. तर मग मी बारानंतर स्वयंपाक करणार आहे, तोपर्यंत बाकीची जी काही थोडीफार कामं मला करायची आहे ती मी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
आणि मी कुठले सण साजरे करत नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर मी सिंपल स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आहे वांग्याचं भरीत, फ्लावरची भाजी आणि ज्वारीची भाकरी. हे प्रशांतजींसाठी मी जेवणाचं ताट वाढलेलं आहे.
गाईज, तुम्ही बघू शकता इथे आम्ही ग्लास लावला होता. ॲक्च्युली आम्ही ना पहिल्यांदा असं ठरवलं होतं की इथे जे वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम, ते वापरायचं नाही असं ठरवलं होतं, परंतु ते शक्य नव्हतं. प्रतीक तयार नव्हता. तो बोलला की नाही, मला माझं बाथरूम सेपरेटच पाहिजे. आहे पोरांचं थोडंसं तसं. आणि वाप म्हणून मग तुम्हाला आठवत असेल आम्ही स्वामी समर्थ महाराजांचा मोठा फोटो इथे लावला होता. पण नंतर परत हाही विचार आला की जरी आपण वापरणार नाहीये पण कारागिरांनी वापरलं असेल किंवा काय, तर मग आम्ही महाराजांचा फोटो काढला तिथून. तर हा काच महाराजांचा फोटो खाली म्हणून लावण्यात आला होता की अगरबत्तीचा स्टँड वगैरे ठेवायला, आणि म्हणता ना फोटो खाली असं काही लावावं त्यासाठी, तर म्हणून इथे हा ग्लास होता. मग त्या ग्लासवर माझ्या सगळ्या ट्रॉफी जेवढ्या मावल्या तेवढ्या अजून आहेत बऱ्याच. तर ही मला श्रीलंकेला मिळालेली ट्रॉफी आहे, परंतु याच्यात त्यांनी माझं सरनेम पवार ऐवजी म्हणजे यन टाकलाय, P A N W A R, P A W A R Pawar होतं, पण त्यांनी मध्ये यन टाकून स्पेलिंग मिस्टेक केली जे ऑर्गनायझर होते त्यांनी. चला ठीक आहे, आता काय करू शकतो. तर माझ्या ट्रॉफी इथे ठेवलेल्या आहे. तर बऱ्यापैकी धूळ इथे दिसते मला, ती क्लीन करूया म्हटलं. आपल्या घरातला प्रत्येक काना कोपरा हा स्वच्छ असला पाहिजे. आणि I know मी स्वतःही बघितलंय अशा कितीतरी माझ्या मैत्रिणींना की ह्या घरापेक्षाही छोट्या घरात खूप छान सुखाने संसार करताना मलाही काही प्रॉब्लेम नाही. जसं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे माझं लहानपणचं की दोन रूममध्ये आम्ही सहा बहिणी, आई वडील आणि दोन भाऊ आणि आजोबा, आईचे वडील, आम्ही एवढे राहत होतो. परंतु त्या गोष्टीला आता खूप वर्ष होऊन गेले, सत्तावीस वर्ष होऊन गेले, सवय नाही राहिली आता. तर बाकी कोणाला काही जाणवत नाही विशेष, मला फार जाणवतं की खूप छोटं आहे, खूप छोटं आहे. आणि I know म्हटलं नाही पाहिजे, नाही म्हटलं पाहिजे. ही एक ट्रॉफी शिफ्टिंगमध्ये तुटली, जी की मला थायलंडला मिळालेली आहे ॲक्च्युली, आणि नेमकी तीच तुटली. मिसेस इंडिया इंटरनॅशनल च्या वेळेस मिळालेली ही ट्रॉफी आहे, जी मला थायलंडला मिळाली होती. आणि बघा तिची अवस्था कशी झाली आहे. काही ट्रॉफी ज्या आहेत त्यांच्याशी खास अशी अटॅचमेंट आहे. माझ्या स्कूलमध्ये मला एकदा बोलवण्यात आलं होतं सिन्नरला, महात्मा ज्योतिबा फुले ह्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालंय आणि तिथे सुद्धा एकदा माझा सत्कार झालाय. तर अभिमान वाटतो आपल्याला नाही का की चला आपण काही तर केलं.
किंवा मग जसं की मी दाखवलंय मागे पण तो फोटो या घरात ठेवून दिलाय. लोकमत लोकमत सखी मंचने मायलेकी पुरस्कार दिला होता, एक कमिशनर त्यांच्या हस्ते, नाशिकला होता तो कार्यक्रम, तर कालिदास कला मंदिरमध्ये. तर आईला पण घेऊन गेली होती मी त्या कार्यक्रमाला आणि आईला आणि मला दोघींना दिला होता. तर मला खूप छान वाटलं होतं. म्हणजे असतं ना असं की चला बुवा, माझी आई बिचारी साधी भोळी एकदम नऊवारी लुगडं घालून कुंकू विंकू किती छान दिसते, गोरी गोरी पान फुलासारखी छान. आणि तिला मी घेऊन गेली असं स्टेजवर आणि कमिशनरच्या हस्ते ते मायलेकी पुरस्कार मिळालं. आई माझी एवढी आहे की तिला काहीच नाही त्याचं. मी मधून मधून विचारते, मम्मा तुला असं भारी नाही वाटत का? <laughs> मग आई म्हणते हो वाटतं ना मग. आणि ऑब्व्हियसली मुलीचं आई वडिलांना असतंच कौतिक. ते बिचारे गावाकडे सांगत राहतात कधी उघा उघड. आता नाही, आता वातावरणच खूप बदललंय. माझा भाऊ गेल्यापासून त्यांना असं वाटतं की देव आम्हाला का नेत नाहीये असं झालंय.
हे वाक्य मी बोलली आणि माझा मूड खूप ऑफ झाला, कारण की आज जेव्हा आईशी बोलले, आईने सांगितलं की वडिलांच्या ज्या भाच्या आहेत, माझ्या आत्ते बहिणी आहेत, आत्यांच्या मुली, माझ्या वडिलांच्या भाच्या त्यांच्यापेक्षा वयाने मोठा आहे, माम्यापेक्षा भाच्या मोठ्या असं. तर त्या आल्या होत्या आणि त्या वडिलांना पैसे देऊन गेल्या. तर वडील खूप रडले, खूप रडले. कशाचे पैसे? तर भावाचं वर्ष श्राद्ध येतं आहे ना, तर मग जे काही असतं कपडे वगैरे करता, तर त्या भाच्याला, माझ्या भावाच्या मुलाला, वीरला, कोणी माझ्या वडिलांना असे पैसे देऊन गेलं कपड्यांसाठी. तर वडील खूप रडत होते की माझ्या भाऊच्या वर्ष श्राद्धाच्या पैसे बुवा. आणि मला तर यातलं काहीच माहिती नाही खरं सांगू तुम्हाला. तर परत एखादा ताई म्हणतील मग तू खेड्या गावाकडे राहते आणि तुला माहीत नाही का? गावाकडे राहायचा विषय नाही आहे. माझ्या आजोबांना तेवीस एक वर्ष झाले, आईचे वडील, आणि तेव्हाचं त्यांच्या वर्षश्राद्धाचं मला काहीच आठवत नाही. आणि आता बोलबोल करता वर्ष होत आलं भावाला जाऊन. आणि काय असतो वर्षश्राद्धाचा कार्यक्रम, काय करता त्याच्यासाठी, काय रीतीभाती आहे, काय पद्धती आहे. काल छोट्या बहिणीचा फोन आला तेव्हा मी तिला विचारत होते, कारण ती गावाकडे राहते आणि त्यांचं असतं जाणं येणं, त्याच्यामुळे मी तिला विचारत होते सगळ्यात छोट्या बहिणीला की किती वाजता असतो कार्यक्रम, काय करायचं असतं. आणि आम्ही बहिणी बहिणी काय बोलतोय, तर भावाच्या वर्षश्राद्धाविषयी बोलतोय. तर इतकं वाईट वाटत होतो. इवन ती मला सांगताना आम्ही दोघी बहिणी रडत होतो, परंतु मला तिने सांगितलं मग की कशा पद्धती असतात, काय असतं, काय केलं जातं, काय नाही, ते सगळं मला आठवलं आणि माझा मूड एकदम ऑफ झाला.
खूप म्हणजे खूप वाईट घटना आमच्या कुटुंबामध्ये घडून गेली आहे आणि I know मी वारंवार तुम्हालाही सांगते आणि दुःखी करते, त्याबद्दल सॉरी, पण मी तुम्हाला माझं कुटुंब समजते, माझ्या मैत्रिणी आहात तुम्ही सगळ्या मला बघणाऱ्या, तुम्ही माझ्या भावना समजून शकता, म्हणून मी तुमच्याशी हे सगळं शेअर करते. रात्रीच्या जेवणामध्ये मी फक्त ग्लासभर गरम दूध हळद टाकून तूप टाकून घेतलं, कारण की माझी जेवणाची इच्छाच नव्हती आणि हळद टाकलेलं दूध आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, म्हणून मी सातच्या सुमारास दूध घेतलं आणि त्यानंतर किचनमध्ये गेली. किचनमध्ये मला असं खूप गर्दी गर्दी वाटत असते, भांडे इकडचे उचलून इकडे ठेवा, इकडचे उचलून इकडे ठेवा, हेच माझं चालू असतं. तेव्हा कुठे मला काम करता येतं. मी जसं म्हटलं, मला खूप गर्दी गर्दी वाटते इथं.
खरं जर सांगू ना, काही काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात प्रत्येक व्यक्तीसाठी, स्त्री असो पुरुष असो. म्हणजे एक ठराविक एजनंतर आपण आपल्या हेल्थचे चेकअप केले पाहिजे. परंतु कोणी करतं का? नाही करत. आणि कोणी करत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. काय होतं माहिती का, आपण आपल्या संसाराच्या रहाडगाडग्यामध्ये इतके बिझी झालेलो असतो, मग ते कोणी असो, अनेक जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात, कामं असतात, मुलांचं शिक्षण, नंतर मुलांची लग्न, बऱ्याच बऱ्याच गोष्टी, हेल्थकडे दुर्लक्ष होतं. आपण दवाखान्याची पायरी केव्हा चढतो माहिती का? जेव्हा खूप अति होतं, जेव्हा काहीतरी त्रास व्हायला लागतो, किंवा जेव्हा काहीतरी दुखायला लागतं आणि ते सहन सहन करायच्याही पलीकडे जातं, आता सहन होत नाही आहे बुवा, त्यावेळेस आपण डॉक्टर काढ डॉक्टर गाठतो. शक्यतो मला तर असंच वाटतं, महिलांना तर खूप सवय असते अंगावर काढायची. आपल्याला डोकं डोकं दुखत असेल, आपण काय करतो, पेनकिलर गोळी घेतो. पोट दुखत असेल, हातपाय चावत असतील, कुठेही काही बॉडीमध्ये कुठेही काही पेन होत असेल तर आपण काय करतो माहिती आहे का, दुखण्यावरची गोळी घेऊन घेतो, पेनकिलर घेऊन घेतो आणि तेवढ्यापुरतं तेवढं आपल्याला बरं वाटतं आणि मग ते आपण विसरून जातो. परंतु ते दुखणं संपतं का? तर नाही, ते तेवढ्यापुरतं तेवढं सप्रेस होतं, परंतु जो त्रास असतो तो ॲज it is असतो. म्हणून किमान किमान वयाच्या चाळीशी नंतर तरी आपण आपले चेकअप केले पाहिजे. मग ते नॉर्मल I checkup असू शकतो, पोटाचं तुम्ही सोनोग्राफी करून घेऊ शकता. कधीमधी तुमच्या पोटात आपण म्हणतो ना कळा मारता, मुरडून येतं किंवा पोट दुखतं, तर तुम्ही पोटाचं सोनोग्राफी करून घेऊ शकता. मधून मधून बऱ्याच बायकांच्या तोंडून मी ऐकतं की छातीमध्ये चमक निघते, चमकेवरची गोळी. माझ्या आईला मी बघत आली, नेहमी चमकेवरची गोळी, चमक निघते, चमक निघते. तर छातीमध्ये दुखत असेल तर आपण ई सी जी करून घेतला पाहिजे. किंवा मग असा काही त्रास आहे की म्हणजे आपल्याला असं वाटतं की मी तर माझं तर सगळं चांगलं आहे बुवा, काही कुठला त्रास नाही आहे, तरी पण सुद्धा मला का बरं वाटत नाही आहे, नाही का.
चक्कर येणं किंवा मग तोंडाला चव नसणं, उत्साह नसणं, सगळं चांगलं असताना हॅपी न राहणं किंवा मग केसच खूप गळताय किंवा मग त्वचा जी आहे ती खूप ड्राय पडली आहे, नाही का. तर ह्या ज्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये होत असताना त्याच्यामागे डेफिनेटली कारणं असतात. म्हणजे आपल्या शरीरामध्ये काहीतरी गोष्टीची कमतरता झालेली असते. व्हिटॅमिन डीची कमतरता असू शकते, बी ट्वेल्वची कमतरता असू शकते किंवा आपल्याला थायरॉईड डिटेक्ट झालेलं असू शकतं, मे बी शुगर झालेली असू शकते, तुमचं हिमोग्लोबिन कमी असू शकतं, काही पण असू शकतं. पण ते आपल्याला तोपर्यंत कळणार नाही जोपर्यंत आपल्याला आपण त्या गोष्टीचा चेकअप करून घेत नाही. आपण काय विचार करतो माहिती का, का उगाच पैसे खर्च करायचे, का उगाच दवाखान्यात जायचं, डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर फी घेतात, मेडिसिन लिहून देता, औषधं लिहून देता, आपल्याला खर्च टाळावासा वाटतो. माझ्यावरून मी सांगते की आपल्याला वाटतं की काय बुवा, परंतु नाही, आपण हजार दोन हजार वाचवायच्या चक्करमध्ये कुठे आपल्या कुठे आपल्याला पुढे जाऊन लाख दोन लाख घालावे लागतील त्याचा काहीच भरोसा नाही. म्हणून मी सांगेल प्रत्येकाने चाळीशी नंतर वर्षातून दोनदा, कमीत कमी दोनदा तुम्ही तुमचं ब्लड प्रोफाईल केलं पाहिजे. ज्या टेस्ट आहे, मग ती शुगरची असेल, मी जसं म्हटलं vitamin D, B twelve, sugar, urine check urine check केली पाहिजे. तर हे सगळ्या गोष्टी जर आपण करत राहिलो ना, म्हणजे समजा एखादा प्रॉब्लेम आपल्या शरीरात असलाही त्याची सुरुवातच झाली असेल तर वेळीच त्याला आपण थोडक्यात आवर घालू शकतो, थोडक्यात आवर घालू शकतो, नाही का. कारण ती गोष्ट जर खूप एक्स्ट्रीम लेवलला वाढली तर मग पैसा जातो, वेळ जातो, प्लस आपलं स्वास्थ्य जातं. आणि आजारी पडणारी एकटीच व्यक्ती सफर करते का, तर नाही. घरामध्ये जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांना सफर व्हावं लागतं, सगळ्यांना सफर व्हावं लागतं. मग आपल्या एकट्यामुळे बाकी सगळ्या एवढ्या लोकांना त्रास होतो, तो पण आपल्याला त्रास देतो. कुणालाच आवडणार नाही की माझ्यामुळे माझ्या फॅमिलीला त्रास होतो, मी ॲडमिट झाले, घरचे येत आहे, त्यांना कुणाला कामावर जायचं आहे, कुणाला ऑफिसला जायचं आहे, कुणाला दुकानावर जायचं आहे, एखाद स्त्रियांना घर सांभाळायचं आहे, मुलं सांभाळायची, मुलांची शाळा, आणि त्यात एखादी घरातली व्यक्ती हॉस्पिटलच्या बेडवर पडली म्हणजे त्या व्यक्तीकडे जा या, डब्बा न्या आणा, अनेक अनेक गोष्टी असतात त्याच्यामागे. म्हणून हे सगळं टाळण्यासाठी हजार दोन हजारचा विचार न करता दोनच्या जागी पाच लागतील, परंतु मी असंच सांगेल की वयाच्या चाळीशी नंतर आपण आपल्या टेस्ट करून घेतल्या पाहिजे ज्या महत्त्वाच्या आहेत त्या. भले तुम्हाला वाटतं की बुवा नेमक्या कोणत्या टेस्ट करायच्या, किती सगळ्या टेस्ट असतात, मग एवढ्या करायच्या का, एवढ्या ॲट ए टाईम केल्यावर खूप पैसा खर्च होईल, मग आत्ता काही करा, तीन महिन्याने काही करा, किंवा सहा महिन्याने करा, जसं तुमचं बजेट असेल, परंतु टेस्ट करा. हल्ली आपण बघतो कॅन्सर हा खूप कॉमन आजार होत चालला आहे. कुणालाही कॅन्सर केव्हा डिटेक्ट होतो आणि तो डायरेक्ट सेकंड स्टेजला असतो, कुणाकुणाला डायरेक्ट फोर्थ ते स्टेजला गेल्यानंतर कळतं की कॅन्सर आहे, ते आधी कळतही नाही. आता ज्यांच्याकडे पैसा असतो भरपूर परमेश्वर कृपेने, ते पाहिजे ती ट्रीटमेंट फॉरेनला जाऊन घेतात आणि रिकवर होतं. आपण बघतो खूप सगळे सेलिब्रिटी लाईक हिना खान, सोनाली बेंद्रे. आपल्याकडे तर काय एवढे पैसे नाही, आपण एवढं नाही का सगळं, त्याच्यामुळे आधीच काळजी घेतली पाहिजे आपल्या स्वतःचं चेकअप. मग ते ब्रेस्टचं का चेकअप असे ना की बऱ्याचदा चाळीशीनंतर breast cancer होतो बायकांना. तर आपल्या शरीरामध्ये अचानक आपल्या चेस्टमध्ये काही बदल झाला आहे का, आपण स्वतः तर स्वतःचे चेकअप करूच शकतो ना. छातीमध्ये कुठे काही गाठ वाटते का, कुठे आकार चेंज झाला आहे का, कुठे हात लागल्यानंतर दुखतंय का, असं ते सतर्क राहिलं पाहिजे आपल्या बॉडीमध्ये, की जेणेकरून उद्या आपल्याला कुठल्याही मोठ्या आजाराला सामोरं नाही जावं लागलं पाहिजे. कारण माणसाचं शरीर हीच माणसाची खरी संपत्ती आहे. आणि मी असंच सांगेल की तुम्ही सगळे तुमची स्वतःची काळजी घ्या, तुमच्या आजूबाजूच्या घरामध्ये जे तुमचे इतर मेंबर आहे, फॅमिली मेंबर आहे, त्यांची पण काळजी घ्या, म्हणजे जेणेकरून कुठल्याच मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागणार नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.